माझी लाडकी बहीण योजना ही जुलै 2024पासून सुरू झालेली योजना आहे. जवळपास एक वर्ष योजनेला पूर्ण झालं आणि जूनचे 1500 रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. आता तुम्ही सर्वजण जुलैच्या हप्त्याची वाट बघत आहेत, जुलैचे जे काही 1500 रुपये त्याची वाट बघत आहेत. जुलैचे 1500 रुपये कधी मिळणार या संदर्भात जी माहिती आहे ती माहिती आपण समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. हे बघा बहिणींनो, दर महिना दरमहा तुम्हाला 1500 रुपये मिळतो लाडकी बहीण योजनेमार्फत आणि दर महिन्याच्या 20 ते 25 तारखेदरम्यान पैसे खात्यामध्ये जमा होतात. परंतु आपण सध्या 2-3 महिन्यापासून बघत आहोत, वेळेवर काही हप्ता जमा होत नाही आहे. जून हप्ता 5 जुलै रोजी आला बघा. त्यामुळे आता जुलैचा हप्ता कधी येईल त्याबद्दल तर अपडेट नाही, परंतु 20 ते 25 जुलैपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे.